नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कांद्याचे बी कसे तयार करायचे किंवा साठवणूक कसे करून ठेवायचे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे दिसतंय, आता हे कांद्याचं बी मॅच्युअर होण्यासाठी एकशे चाळीस दिवस लागले. हे पहा, असा लाईट ब्राऊन असा या फुलांना कलर येतो. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण फुलं फुलं कधी लागतात ते पाहिले आहेत, पण याची पूर्ण वाढ होण्यासाठी एकशे चाळीस ते पंचेचाळीस दिवस लागतात कांद्याचे गोट लावल्यापासून. कांद्याला जे आलेली ही जी फुलं आहेत हे पहा, हे असे वाळायला सुरुवात होतात. त्यांना लाईट पिवळसर कलर येतो आणि हे जे बी आहे हे दिसतंय, अशा पद्धतीने काळं बी तयार होतं एकशे चाळीस ते पंचेचाळीस दिवसानंतर. हे दिसतंय.
क्या बात है.
आणि त्यानंतर हे बोंड असे एवढ्या साईजचे असे कापून घ्यायचे. तर हे दिसतंय, देठाच्या खालचा भाग सुकायला सुरुवात होतो आणि मग आपण एका कागदावर प्लॅस्टिकच्या हे उन्हात वाळव वाळायला ठेवू शकतो. आणि त्यानंतर अशा पद्धतीने असं कुस्करायचं. असं सुपामध्ये घेऊन पाकडून घ्यायचं हे अशा पद्धतीने. हे बघा, कांद्याचे काळे बी तयार होते आणि हे बी आपण वर्षभरासाठी साठवणूक करून ठेवू शकतो. हे सगळे कांद्याचे बी स्वतःच्या शेतातील भरासाठी साठवणूक करून ठेवणार आहोत. हे बी एक वर्षभर टिकते नैसर्गिक शेतातील.